स्वर्गवासी रिटर्न, हे स्वर्गवासी झालं.
इथं वस्तारा मारलेला दिसना गेला का रे तुला? सर बाजूला. आता विश्रांतीची येळ आहे, लोक येतील दर्शनाला.
स्वर्गवासी रिटर्न रिटर्न रिटर्न.
मग
<laughs> ये बस.
बस याच्यावर, बस याच्यावर.
हा तिकडे ते काय कुठे ठेवायचं? इथे ठेवतो.
कशी काय चक्कर मारलीस बाबा
ते काय आहे, तू त्या दिवशी अर्धवटच सांगितलं ना?
तू?
नाही, तुम्ही त्या दिवशी अर्धवटच सांगितलं ना.
हा
<laughs> ते
आ <laughs> ते व्हय, बर बर बर.
ते ते ते
पुढं काय झालं? अरे ती रंभा गपकन पडली ना रे प्रेमात माझ्या.
कशी दिसते हो रंभा,
आ, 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 आ.
कशी दिसते हो रंभा,
अरे माझा पाय येतो
कशी दिसते हो रंभा? आपल्या गंगीगत,
आपल्या गंगीगत.
आपल्या
हा गंगी, अरे हाड नाकाची बिसर नाही तिला.
असं.
कुठं ती रंभा, कुठं आंबा.
हाय हाय हाय, आली आली आली,
अरे हिच आय
काय व मला कशाला बोलविला?
हाय हाय हाय.
मी नाही कुठं मी मी
नाही तुला नाही, तुला नाही ग गंगे.
आ
वहिनी तू आज जा, आज जा.
बरं बरं मी जाते आत, पर ही शेवा कशा पाय चालली म्हणते मी. हा जमतीला आला आणि शेवेकरी झाला वय.
अगं दारच्या उंदरांना जी माझी किंमत कळती ती घरच्या सुंदरीला कळना. बघ बघ, स्वर्गातून आलेल्या माणसाची कशी सेवा करायची ते बघून घे.
येड पेरलंय आणि खोळा उगावलंय, चुलीतलं लाकूडच काढते आता. कुठून जाऊन आलाय, काम धंदा करायला तयारच नाही हो माणूस.
गंगा का नैवेद्य तयार झाला असन तर आणा.
हे निवेद म्हणजे
गिळायला माझी काम उरकू द्या आधी, रातच्याला बघतेच यांच्याकडं. दिसा म्हणतेत गंगे तूच माझी राणी, आणि सपनात ऐकतेत रंभेची गाणी.
आग आग गेली गेली गेली.
गेली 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 गेली.
काय सांगत होतो मी?
ते रंभा.
आबा बा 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 बा, कसली देखणी, कोणची बी सिनेमा टॅन तिच्या समोर निस्ता कचराच. प्रीती जिंटान नाही तर कसली बी जिंटान. आबा बाबा बाबा, काय तिचे हिरवेगार डोळे, काय तिचे ओठ, काय तिचा फार्म, काय तिचे गाल, काय तिचं हे, काय तिचं ते.
तुम्ही हे ते समज पाहिलं.
आता तिने दाखवल्यावर बघायचं नाही वय, का आंधळा आहे का टूच काय? मी
पुन्हा केव्हा जाणार तुम्ही सर्गात?
जाईन, माझा पासपोर्ट तयार होऊ लागला.
मला मला बी ना की तुमच्या संगतीनं.
चिल्लर नाही नेता येत यार. कसं आहे, माझं करंट अकाउंट आहे, तुझं सेव्हिंग अकाउंट आहे ना. तू असं कर, देवळात जा, बुवा दिसन, बुवा दिसला की गचकन त्याचं पकड, सोडूच नको.
हा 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 हा
तो ओरडल पण आपण गड धरायचे पाय त्याचे, आणि मग त्याच्याकडनं स्वर्गाचा फ्री पास मिळन.
हा हा.
<laughs>
मला ना एकदा तरी ना स्वर्गात जाऊन यायचंच आहे.
यायचंय कशाला पुन्हा तुला? कशाला यायचंय तुला वापस?
का
अरे तिथंच एखादा सोलून द्यायचं टाकून.
असं?
आणि मग काय, ती देवाची शिपाई, अरे केवढे लांब केस असते त्यांचे, ते बाजरीत बसला तर 15-20 दिवस सहज खपतील तुझे.
अरे अरे काय
एखादं बुटीक पार्लर टाक, एखादं मेसेज सेंटर टाक, ते दाबून देतेत ना अंग सगळं.
बुटी मेसेज हा मसेज मसेज.
अरे माझ्या पायाची कनेक्ट करशील बाबा.
आता मी असं करीतो, तडक निघतो आणि बुवाला गाठीतो.
कस हा
हा.
असा शोधित जाऊ नको, तू बुवा कुत्र करीन तुझं.
ऐका ऐका,
अगो बाया बाया बाया, मला वाटलं पोत्राच आला. ह्यो तर दिवाण. आ दिवाणजी, मला ओळखलं का? मी गंगी.
वळखलं वळखलं.
आरार आरार आरार, काही येळ आली तुमच्यावर दारोदार हिंडायची. ते म्हणतेत ना, राजाची चाकरी करी एक दिवशी भिकारी. बर ते जाऊ द्या, दिस बदलत असते. जोळी करा पुढं, धान्य घालते.
हो दिवाणजी, भाकर तुकड्याचं बघा.
ए घबरे, ए भिकारी नाही मी, दिवाण आहे दिवाण.
नाही, वय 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 होय.
दवंडी घेऊन आलोय. ए वाजव रे, ऐका.
ए ऐकली मी तुमची दवंडी. इथं माझ्या दरवाजा मोर आरडू नका, गाढव बिथरतेन.
हा कोण?
हेच माझा धनी सावळा कुंभार. दिसभर माती तुडवतो, मडकी घडवतो आणि घरच्या रान्नाला भूक पाडतोय.
ए लोकांसमोर असे घरच्या रानाला भोक पाडी जाऊन ये.
हा असं करतो?
वय योच वय असं करतोय.
पण सला तर म्हणत होता की
काय म्हणलं सध्या?
ए
ए नाही, मीच म्हणलं होतं दिवाणजी, माझ्या सावळ्या मित्राशिवाय मी एक दिवस पण जगू शकत नाही आणि तो पण नाही, असं म्हणलं होतं की नाही? आहे की नाही?
हा ए सावळ्या, हा तुझं फार गुणगान गात असतो बरं का.
यो माझ काय म्हणत होता यो?
दिवाणजी जाऊ दे, ते आमच्या दोघांचं मित्रप्रेम आहे. गंगी वहिनींना सावळ्या भेटला, मला एकदम माझ्या कष्टाचं कसं चीज झाल्यासारखं वाटतंय.
बघा बघा किती दमलाय त्यो बघा.
तू ये आता उद्या राजवाड्यावर.
हजामत करायला.
नाही नाही ते मी करतो, तू ये. चला रे.
ए आज दिवाणजी झाले तर केवढा भाव खाते. आपला लंगोटिया राहतो हा.
मला माहिती आहे तू लहानपणीपासूनच डोळे मारायचा असे.
मग काय.
दिवाणजी गंगे, काही म्हण, स्वर्गामध्ये एकाच गोष्टीची मला उणीव भासली, तुझ्या हातच्या जेवणाची.
कशाची? वय वय वय.
काय चव आहे तुझ्या हाताला.
अगं वया.
स्वर्गामध्ये कुठल्याच देवाच्या आणि देवीच्या हाताला तुझ्या हातची सर येणार नाही गंगे.
वय वय वय.
इंद्रदेवाला एकदा तुझ्या हातचं जेवायला बोलवा म्हणतो मी.
अगं वया, बोला की त्याला काय होतंय तवा?
<laughs> गंगे, तांबूल भक्षण झालं, पोटभर जेवण झालं का मग कशाची येळ येते?
हा हा हा. कशाची?
जवळ जवळ झोपायची. अंथरून टाक गंगे.
आज मी नाही टाकीत हातरून, तुम्हीच टाका.
का नाही टाकीत हातरून गंगे?
आज ना मी की नाही लय लाडाला आले.
हा हा. अगं बया बया गंगे, अगं तू काय लाडाला यायला काय रंभेवानी समजू लागलीस का काय स्वतःला? आ, अगं लाडाला यायला काय लहान राहिलीस का तू? हातरून टाक गंगे, हातरून टाक गंगे, हातरून टाक.
टाकणार नाही, टाकीत नाही,
स्वर्गातून आलेल्या नवऱ्याची सेवा करायची असती.
टाकणार नाही, टाकणार नाही, टाकणार नाही, नाही टाकीत, नाही टाकीत, नाही टाकीत.
तू हातरून टाकणार नाही गंगे? नाही टाकीत? हातरूनच नाही टाकीत. मी टाकतो, मलाच गरज आहे विश्रांतीची. सर बाजू. मला आता कळलं, इथल्यापेक्षा स्वर्गच बरा. स्वर्गातले देव लगीन का करीत नाही त्याचं रहस्य आता मला उमाजलं.
का नाही करीत लगीन?
कारण त्यांना तिथं असं हातरून टाकावं लागत नाही. आगा गा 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 गा.
अगं बाया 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 बाया, वा
गंगे, जरा मला वारा घाल ग.
आडलंय माझं खेटार. वारा घालती गंगीन, रंबीची येती गुंगी. निजा गुमान.
का का मला रंभेची आठवण येऊ नये? कुठं ती मोर पिसागत रंभा आणि कुठं आमचा ह्यो खराटा? कुठं कुठं त्या रंभेचा कमनीय बांधा आणि कुठं आमचा ह्यो रोड रोलार? कुठं कुठं त्या रंभेचा गोड मंजूळ आवाज आणि कुठं आमचा गिरणीचा भोंगा? रंभे, कवाच कवाच तुझा गोड मंजूळ आवाज माझ्या कानी येईल ग रंभे.
ओ धनी, काय करायले?
गंगे, तू आणि रंभा कुठं गेली?
रंभा झालं निसतं रंभा सुरू, निसती रंभाच लागती तुम्हाला.
आवाज बदलून का बोलायला लागलीस का?
मी बोलले वय? अहो मी कुठं बोलले धनी?
ए गंगे, कुठनं आवाज काढायला लागलीस?
अहो मी कुठं बोल, ये बाबा, दुसरं कोणीतरी बोलतय का काय?
सावळ्या,
आका बाबो,
सावळ्या, राजाचा पैजेचा विडा उचल, मी सात तळ्याची माडी बांधेन.
ए बाबा, अरे काही काय बोलायला लागलास? एकतर तू कुठून आलास त्याचा काही पत्ता लागना आणि येऊन अचानक बोलाय कसा काय लागलास बाबा? आणि तुझ्या गळ्यात ही माळ कुणी घातली? म्हणजे तू चांगल्या घरातला आहेस, पण म्हणून काय राजाच्या पैजेचा इडा उचलायला सांगतो का रे रत्ताळ्या? उद्या गंगे, अगं काय बोलायला लागला ह्यो, काय करायचं आता?
धनी, आपल्याकडे आज पतूर मोप गाढवा आली न गेली, खरं का नाही?
खरे खरे खरे,
पर असं बोलणारा गाढव कधी आपण बघितलंय?
कधीच नाही, मी तर कधीच नाही बघितलं.
म्या बी नाही बघितलं.
हा असं?
म्हणजे हे गाढव शान आहे, हे सांगतंय तसंच करा.
अगं गंगे, काय काय बोलायला लागली? त्याचं ऐकून राजाच्या पैजेचा इडा उचलला आणि त्यांनी ऐन टायमाला पलटी खाल्ली, तर आता तर तुझं कुकूच आडवं आहे, नंतर नवराच आडवा होईन. गंगे, ईद होशील तू.
काय काळजी करू नका, ह्यो आहे ना.
काय
अव म्हणजे ह्यो सात तळाची माडी बांधन असा मला विश्वास हाय.
गंगे, इकडं तुझा विश्वास फेल, तिकडं माझा श्वास फेल.